आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गेल्या अनेक दिवसांपासून बांगलादेशामध्ये हिंदू धर्म आणि विशेष करून अल्पसंख्याक असलेल्या समाजावर अन्याय आणि अत्याचार सुरू आहेत. हिंदूंची मंदिरे पाडली जात आहेत, त्यांचे घरे नष्ट केले जात आहेत आणि अल्पसंख्याक समाजाला देखील वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचं काम सध्या सुरू आहे. हा सर्व प्रकार थांबवावा या मागणीसाठी आज जालना शहरात हिंदू समाज आणि अल्पसंख्याक समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. आज पहिल्यांदाच सर्व समाज एकवटीत झाला आणि यामध्ये विशेष बाब म्हणजे उद्योजक आणि व्यापारी वर्ग देखील मोठ्या पद्धतीने सहभागी झाला होता. अन्यवेळी आपापले उद्योग करणारे व्यापारी आणि व्यावसायिक यावेळी मोठ्या प्रमाणात या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. हिंदू समाजाचे महत्त्वाचे संत महंत देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. सकाळी 11 वाजता गांधी चमन येथून गायत्री मंत्राचा जयघोष करून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर निघाला. शनी मंदिर, उड्डाणपूल, नूतन वसाहत, अंबड चौफुली मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. यावेळी शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही दिले आहे. दरम्यान या निवेदनामध्ये केंद्राने हस्तक्षेप करून बांगलादेशामधील हिंदू असलेल्या समाजाचे रक्षण करावे या मागणीला जोर दिला. तसेच स्थानिक प्रश्नावर लक्ष घालत असताना या शिष्टमंडळाने ठिकठिकाणी सुरू असलेले कत्तलखाने, उघड्यावर होणारी गोमांस विक्री आणि जनावरांची कत्तल थांबवावी अशी ही मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. दरम्यान आपण हे निवेदन वरिष्ठांकडे पाठवू अशी ग्वाही जालन्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी या शिष्टमंडळाला दिली.
तर आमचं निवेदन असं आहे की बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदू व इतर अल्पसंख्याक लोकांवर झालेला अत्याचार आणि तिथील झालेल्या धार्मिक स्थळावर जी तोडफोड झाली त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा आम्ही काढलेला आहे. आणि आमचा एकच मागणी आहे की केंद्र सरकारकडं की या सगळ्या गोष्टीमध्ये यांनी हस्तक्षेप करावं आणि आमच्या हिंदू जे अल्पसंख्याक आहे, 14% हिंदू तिथं आहेत, त्यांच्यावर बलात्कार, त्यांच्यावर इतर अत्याचार, त्यांच्या आमचे मंदिरं तिथं तोडण्यात आलेले आहेत. लवकरात लवकर केंद्र सरकारने याच्यावर दखल घ्यावी. आणि दुसरी मागणी अशी आहे आमची या निवेदनामध्ये की जालन्यामध्ये भर रस्त्यावर गौमांस विक्री होतो, गौ हत्यावर कायदा असतानाही कुठलीही कारवाई होत नाही. त्याच्यानंतर हिंदू समाजाचा जो कोणी व्यक्ती हे सगळं काम करतो उलट त्याच्यावर गुन्हे दाखल होतात. त्याच्यानंतर हिंदू मुलींना पळवून त्यांना त्यांना फूस लावून पळवून त्यांचं धर्मांतर केलं जातं. या सगळ्या गोष्टी केंद्र सरकारकडं याच्यावर कठोर अजून कायदे करावे अशी आमच्या सगळ्या मोर्चा बांधवाकडून मागणी अशी आहे आमच्याकडे. तुमच्याकडे ही मागणी आम्ही सुपूर्द करतोय आणि ही मागणी आपण केंद्र सरकारला लवकरात लवकर द्यावी आणि याच्यातून आम्हाला लवकरात लवकर जी काही ॲक्शन घेता येईल तेवढे लवकर ॲक्शन आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून घेण्यात यावी.
सदरील मोर्चामध्ये सर हजारोचा मोर्चा आहे, त्यामध्ये हिंदू, बौद्ध, शीख आणि जैन ते बांगलादेशी अल्पसंख्याक आहेत, ते मोठ्या प्रमाणामध्ये हजर आहेत बाहेर. म्हणजे सर्वांच्या भावना आपल्यापर्यंत आपल्या माध्यमातून केंद्रासाठी जाव्यात आमची विनंती आहे.
सर, आमची विनंती अशी पण आहे, जे जिल्हास्तरीय घटना आहे ज्या आता सांगितलं महेश भाऊनी, त्यावर आपण लवकरात लवकर दखल घ्यावी. जसं गौहत्या आणि त्यानंतर लव जिहाद हे लई प्रकार वाढलेला आहे, यामुळे शहराची शांती सुव्यवस्था ठेवायला प्रयत्न चाललेला आहे. तर आपण ॲक्शन घेतला लवकरात लवकर तर त्यामध्ये काय होतील, ते शांत होतील विषय.
आणि एक प्रमुख मागणी अजून राहिलेली आहे की जे बांगलादेशामधून इथं घुसखोरी करून इथं राहत आहेत, इथं नोकऱ्या करतायत, त्यांची शहानिशा करून बोगस आधार कार्ड तयार करून ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये, वेगवेगळ्या वस्तीमध्ये हे लोक राहत आहेत. लवकरात लवकर त्यांना इथून काढून त्यांच्या त्यांच्या राज्यात त्यांना पाठवण्यात यावे, ही प्रमुख मागणी आमची याच्यामध्ये राहील.
सर, इसके साथ ये भी विनंती है, कल 15 अगस्त के दिन यहाँ पर लोगों ने पाकिस्तान का झंडा फहरा के पाकिस्तान जिंदाबाद के नारे लगाए, उनके ऊपर भी कायदेशीर कार्रवाई होनी चाहिए सर. इसके संदर्भ में अभी कायदा बना है और गुन्हे दाखल करें, जल्द से जल्द कार्रवाई, हाँ, इनका मनोबल बढ़ रहा सर इसके कारण.
देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
2023 राजद्रोह प्रमाणे
सीसीटीव्ही आहे ना?
तर या मोर्चामध्ये सगळे व्यापारी लोक सामील होते. सर्व प्रतिष्ठान सगळे बंद आहे.
व्यापारी महासंघाचे
शासनाच्या देखील महसुलाचं पण नुकसान होतो.
आपण पाहत आहात, आज सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशाच्या विरोधात जालन्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेल्या मोर्चाची क्षणचित्रे. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.